नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला M P S सीची एक सरळ सेवा परीक्षा आहे, ती म्हणजे समाज कल्याण अधिकारीची परीक्षा. तर ही परीक्षा जी आहे याची जाहिरात गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये आलेली होती दोन हजार तेवीसमध्ये. तर आता त्या परीक्षेची तारीख आलेली आहे की ती परीक्षा कधी होणार, मग ते आपल्याला तारीख बघायची आहे, परीक्षा कधी होणार, परीक्षा केंद्र कोणते कोणते असणार आहे, सोबत त्याचा सिलेबस काय आहे, अशी संपूर्ण आपल्याला डिटेलमध्ये माहितीही बघायची आहे. नक्कीच परीक्षेला तुम्हाला याचा फायदा होईल. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला माहिती बघायची आहे. Samaj Kalyan Adhikari समाज कल्याण अधिकारी परीक्षा कधी होणार त्याची ही माहिती आहे. काल आयोगाने अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस काल आयोगाने हे प्रसिद्धीपत्र सादर केलेलं आहे. Samaj Kalyan Adhikari गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब याची ही परीक्षा आहे. एकच परीक्षा आहे, त्यामुळे याला आपण पूर्वपरीक्षा सांगू शकत नाही, मुख्य परीक्षा याची नाही. इथे बघू शकता आपण Samaj Kalyan Adhikari गट ब आणि समाज इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब यांची जाहिरात आलेली होती मे महिन्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये याची जाहिरात आलेली होती. परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे एकोणावीस मे दोन हजार चोवीस रोजी परीक्षा आहे. एकोणावीस मे दोन हजार चोवीस रोजी याची परीक्षा आहे. परीक्षा केंद्र अमरावती, औरंगाबाद, नाशिक, नागपूर, पुणे आणि नवी मुंबई. आता तुम्ही परीक्षा केंद्र तिथे टाकलेलं असेल किंवा नसेल, परंतु जेव्हा हॉल तिकीट येईल त्यावेळेस तुम्हाला परीक्षा केंद्र दिलं जाईल. अशा पद्धतीने परीक्षा कधी होणार आहे तर एकोणावीस मे दोन हजार चोवीस रोजी याची परीक्षा होणार आहे. तब्बल एक वर्ष मिळालेलं आहे. चांगली तयारी तुमची झालीच असेल. आता मला असं वाटतं की रिव्हिजन तुमची चालू असेल. आता आपल्याला पुढचा घटक बघायचा आहे, तो घटक म्हणजे काय, तर याचा सिलेबस काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. याचा सिलेबस काय आहे, अभ्यासक्रम काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. अभ्यासक्रमावरती मागे पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. अभ्यासक्रम Samaj Kalyan Adhikari गट ब सोशल वेलफेअर ऑफिसर. परीक्षेचे टप्पे, एकच परीक्षा आहे, लेखी परीक्षा, दोनशे गुण, शंभर प्रश्न आणि मुलाखत आहे पन्नास गुण आणि त्यानुसार तुमचं सिलेक्शन केलं जाईल. इथे बघू शकता तुम्ही विषय कोणते कोणते विषय आहे, मराठी ग्रामर, सामान्य ज्ञान, बुद्धिमापन चाचणी व समाज कल्याण अध्ययन हे याचे काय आहे विषय आहे. याच्यावरती दोनशे गुणांची परीक्षा होणार आहे. माध्यम मराठी, प्रश्नसंख्या शंभर, गुण दोनशे, एक तासाची परीक्षा आहे ही. कंबाईन सारखी अकरा ते बारा एक तासात होईल ही परीक्षा.
दर्जा आहे पदवी. नंतर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे MCQ type याच्यामध्ये प्रश्न आहे. साहजिक आहे, MPSC सांगितलं की निगेटिव्ह मार्किंग पण असेल, एकास चार काय आहे निगेटिव्ह मार्किंग याची असेल. याचा सराव तुम्ही करू शकतात. गेल्या वर्षी किंवा याच्या आधी जी परीक्षा झालेली असेल त्याचे सराव पेपर बघा, पी वाय क्यू बघा, त्याच्यात तुम्हाला एक आयडिया येईल की कशा पद्धतीने हे आहे. आता पुढे बघू आपण काय आहे ते सिलेबस, नेमका सिलेबस कोणत्या कोणत्या पद्धतीचा आहे ते आपल्याला बघायचं आहे. मराठी ग्रामर, आता मराठी ग्रामर किंवा हे जे घटक आहे किती किती मार्कांना आहे किंवा किती मार्कांना प्रश्न विचारले जा विचारले जातील असं काही क्लिअर नाही, पण सगळ्या घटकानुसार तुम्ही वेटेज जर विचार केला वीस पंचवीस प्रश्न असे विचारले जातील एकेका घटकावरती. कला शाखेचे घटक, आधुनिक भारताचा विशेषतः Maharashtra चा इतिहास, भारताचा विशेषतः Maharashtra चा भूगोल आणि भारतीय राज्यघटना, ग्रामप्रशासन एवढे कला शाखेचे घटक आहे. विज्ञान व अभियांत्रिकी, वैज्ञानिक विचारसरणी व दृष्टिकोन, विज्ञानाचे स्वरूप, विज्ञानाची पूर्वगृहीतके, शास्त्रीय पद्धती, वैज्ञानिक ज्ञान, नंतर आधुनिकीकरण विज्ञान, जागतिक तसेच भारतातील वैज्ञानिक व अभियांत्रिकी प्रगती, वैज्ञानिक प्रगतीमुळे शहरी तसेच ग्रामीण जीवनावर झालेला परिणाम, हे काय आहे विज्ञानाचे आणि अभियांत्रिकीचे महत्त्वाचे महत्त्वाचे काय आहे घटक आहे. त्यानंतर वाणिज्य व अर्थशास्त्र, इकॉनॉमी, भारतीय आयात निर्यात, राष्ट्रीय विकासात सरकारी सहकारी ग्रामीण बँकांची भूमिका, शासकीय अर्थव्यवस्था, अर्थसंकल्प, लेखा लेखा परीक्षण इत्यादी, किमती वाढण्याचे कारणे व उपाय, जागतिक तसेच भारतातील चालू घडामोडी, Current Affairs पण आहे, राजकीय, औद्योगिक, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, भौगोलिक, खगोल शास्त्रीय, सांस्कृतिक, वैज्ञानिक इत्यादी. त्यातनं महत्त्वाचा घटक म्हणजे तुमचा बुद्धिमापन विषयक प्रश्न. याच्यामध्ये अंकगणित त्यांनी सांगितलेलं नाही, बुद्धिमापन सांगितलेलं आहे, फक्त बुद्धिमापन. उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो याचा अंदाज घेण्याच्या दृष्टीने सदर प्रश्न विचारण्यात येतील. कंबाईनची परीक्षा जी होते त्याची जी प्रश्नपत्रिका आहे त्यांचे प्रश्न आणि जवळपास यांचे प्रश्न सेम असणार आहे. तेही तुम्ही संदर्भ बघितलं पी वाय क्यू म्हणून तरी तुमचा फायदा याच्यामध्ये होईल की प्रश्न कसे येतील. त्याच्यात फक्त एक वेगळा जो घटक आहे मित्रांनो तो घटक आहे समाज कल्याण अध्ययन, हा एक वेगळा घटक आहे याच्यामध्ये, समाज कल्याण अध्ययन, समाजकार्याचा इतिहास व तत्वज्ञान. नंतर हे जे घटक आहे हे घटक आणि त्याच्यानंतर कलाशाखा घटक, याच्यासाठी के सागरचं फार भारी पुस्तक आहे, स्पेशल आहे. समाज कल्याण अध्ययन एक स्पेशल पुस्तक आहे आणि कलाशाखा घटक असे दोन पुस्तक आहे स्पेशल. हे दोन्ही पुस्तकांचा तुम्हाला प्रचंड फायदा होईल आणि त्यांच्यामध्ये प्रचंड प्रश्न, सराव प्रश्नसुद्धा त्यांनी दिलेले आहे. एक चांगले आणि दर्जेदार पुस्तक आहे. बाकी सगळे पुस्तक सूची किंवा बाकी बुकलिस्ट तुमच्याकडे असेलच. तर मित्रांनो अशा पद्धतीने Samaj Kalyan Adhikari ची ही जी परीक्षा होणार आहे त्याचा सिलेबस आणि परीक्षा कधी होणार हे आपण बघितलेलं आहे. आता जवळपास वर्ष होत आलेला आहे, अभ्यास तुमचा झालेला असेल, रिव्हिजन तुमची चालू असेल. मित्र आणि मैत्रिणींनो, जागतिक महिला दिनानिमित्त प्रत्येक वर्षी आपली एक ऑफर असते. जागतिक महिला दिनानिमित्त प्रत्येक वर्षी ऑफर असते ती, म्हणजे असं काही नाही की आता परीक्षा आहे म्हणून ती ऑफर आहे किंवा जाहिरात आहे म्हणून ती ऑफर आहे, असं काही नाही. प्रत्येक वर्षी ही जाहिरात असते. हे चौथं वर्ष आहे आपलं जागतिक महिला दिनानिमित्त. ती ऑफर काय असते ते बघा, ऑफरचा नक्कीच लाभ घ्या. ही Maharashtra मध्ये ही ऑफर तुम्हाला कुठेच मिळणार नाही. महिला व मुलींसाठी, फक्त महिला आणि मुलींसाठी, मुलांना याच्यामध्ये प्रवेश मिळत नाही. M P S C सरळ सेवा परीक्षा, पोलीस भरती Online आणि Offline बॅच असते. म्हणजे याच्यामध्ये संपूर्ण M P S C पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, त्यानंतर संपूर्ण सरळ सेवा हा सिलेबस कव्हर केला जातो. ही एक वर्षाची ही एक वर्षाची मोफत बॅच असते, मोफत. इथे कंडिशन अप्लाय दिलेलं आहे, ते कंडिशन अप्लाय समजून घ्यायचं आहे. जागतिक महिला दिनानिमित्त ऑफर असते. ऑफर आणि प्रवेश हे आपले सुरू झालेले आहे. पंधरा मार्चपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत प्रवेश मिळेल आणि अठरा मार्चपासून याचे लेक्चर आपले सुरू होतील. याची वेळ जी आहे सकाळी नऊ ते अकरा लाईव्ह वेळ आहे, रेकॉर्डिंग कधीही बघू शकता. वर्षभराची बॅच असते तब्बल. तर गेल्या वर्षीची जी बॅच आहे ती रिसेंटली संपलेली आहे. प्रवेशाचे सुरू आहे. ज्यांना प्रवेश घेण्याची इच्छा असेल हे संपर्क क्रमांक दिलेला आहे, इथे हाय करा, तुम्हाला एक पी डी एफ येईल, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती आहे, त्यानुसार तुम्ही प्रवेश घेऊ शकता. Maharashtra तील सगळ्यात मोठी ऑफर असते, प्रत्येक वर्षी ही आपली ऑफर असते. सगळ्या महिला आणि मुलींनी याचा नक्कीच लाभ घ्या, प्रचंड तुम्हाला फायदा होईल. आणि समाज कल्याण परीक्षेसाठी सगळ्यांना ऑल the best, शुभेच्छा, thank you.